मारीन सोफा पुरा पडला. भांडी कुंडी होती ती आत ह्यात भिताडात मुरली सगळी. हंडा घागर काय वस्तू असेल ते सगळे बुडले. भांड्याची वस्तू सगळे बाद झाले. धान्य पाक बाद झाले, भात बाद झालं, गहू बाद झालं, जुंधळं 2 क्विंटल होतं ते बाद झालं. काय इथंपर्यंत पाणी होतं असं खडवर मोठा पत्थरा बुडलेला होता.
आमचं घर पडलं, आमचं मीटर त्यांनी वाहून गेलं, घर वाहून गेले, आमचे नुकसान भरपूर झाले.
मीटर पाण्यात बुडले. परत आणि बिलं आली. एक बिल पाण्यात बुडल्यावर लाईट कट केली, करंट लागला म्हणून. परत बिल भरलं 450 रुपये. त्या उताला सांगितलं निंगनूरला की परत बिल येत नाही तुम्ही काय काळजी करू नका. परत आणि बिल याचं तसं यायला लागलं. काय करायचं? गरिबाला वाली कोण आहे काय? आमची दाद कोण घेत नाही. घर पडल्यालं आम्हाला पैसे आले नाही, कुणी आमची दखल घेतली नाही. काय करायचं आणि जगायचं कसं?
पदरी कसलेच दान नको, नको खोटी सहानुभूती, हक्काचे तेवढे मिळू दे, मग पिकवू आम्ही या मातीतून मोती.
आणि एवढंच नाही अध्यक्ष महोदय, तर या ठिकाणी या आमच्या जनाबाई सीधा मगर चिखली, मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे बहुतेक. अध्यक्ष महोदय, यांचं घरच वाहून गेलं, घरच नाही आहे, घर वाहून गेलेलं आहे. आणि त्यांना अध्यक्ष महोदय या ठिकाणी 2-2 3-3 हजार रुपयाचं बिल येऊन राहिलेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी माझं म्हणणं एवढंच आहे की हा जो काही मुख्यमंत्री महोदयांनी संवाद सांगितलेला आहे, हा संवाद कुठेतरी अध्यक्ष महोदय निर्णयात दिसू द्या ना. आज या विजेच्या बिलाच्या संदर्भात फसवणूक केली आहे, फसवणूक सरकारने घोषणा करून केलेली फसवणूक आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. एवढं काय अहो
नाही, याला मंत्री महोदय, हे जे माननीय विरोधी पक्षनेते जे काही भूमिका मांडतात आहेत, महाराष्ट्रामध्ये एव्हरेज बिल देण्याची जी पद्धत आहे ती तातडीने थांबवली पाहिजे, नाहीतर हे विषय सातत्याने येतात. तिथं जर मीटर नाही आहे, त्याचं घर नाही तरी त्याला बिल जातं. हे एव्हरेज बिलची पद्धत आहे.
अध्यक्ष.